ही बघा किती मोठी सुरमई आहे. किती किलोची आहे? सोळा किलोची सुरमई. हे बघा ताज्या ताज्या कोलब्या आहेत.
तीनशे दोनशेला
ही बघा ही पाचशे, अडीचशे. आणि हे गाईज इकडे बघा हलवा, पापलेट आणि सुरमई ना, बे ना कालवा कालवा. तर गाईज इकडे बघा आपल्याला काहीतरी नवीन प्रकार बघायला भेटते, मिऱ्या. गाईज इकडे बघा वाव वाव बघायला भेटते आपल्याला आणि सुरमई. Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सकाळचे वाजले आठ आणि आज आपण जाणार आहोत पनवेल कोळीवाडा फिश मार्केटमध्ये. आज फिश मार्केट आपण एक्सप्लोर करणार आहोत आणि बघणार आहोत कुठल्या कुठल्या मच्छी अ, कितीच्या भावात भेटतात आणि भाव जाणून घेणार आहोत. आणि खूप असा मोठा फिश मार्केट हा पनवेल कोलीवाड्यातला भरते. तर चला अ, वेळ ना वाया घालवता अ, भेटूया आता पुढे. बघा पोचलो आता आपण कोलीवाड्यामध्ये आणि इकडे बघा मच्छी मार्केट फुल भरलेलं आहे. तर चला बघूया आता कुठली कुठली मच्छी बघायला भेटते. तर बघा पहिले आपल्याला बघायला भेटते तांबी आणि तिथे आहेत कोलब्या. हे कसा?
तो सहाशेला वाटत.
सहाशेला वाटा. आणि आता पुढं बघूया, श्वेता आहे इकडे. ही मुश ही ही काय मावशी मुशी आहे ना? कशी आहे ही? चारशेला. इकडे बघा, ह्यो बघा कसा मोठा आहे. आणि इकडे बघा कोलिम, भरपूर मासे आहेत. कुठले लाल कुठला मा- आणि इकडे बघा चिंबोऱ्या खन्नीचे आहेत. कसे आहेत?
या पाचशे, या आ- अडीचशे दोनशेला द्यायचे,
ही बघा हे पाचशे, अडीचशे आणि हे तीनशेला.
ते तीनशे.
हे बघा ताज्या ताज्या कोलब्या आहेत. आई कसा आहे वाटा? दोनशेला वाटा आहे. काका घेऊन.
लावले आता न न सांगताना मी लावले.
आणि इकडं माकल्या आहेत, माकल्या. श्वेता बघते. हे बघा कशा मस्त पैकी मोठ्या आहेत चिंबोऱ्या.
लाल अंडेवाले आहेत ते.
कितीला आई?
सातशे रुपयाने देईन सगळे,
सातशे.
गॅरंटीच्या देईन त्या.
कुर कुर्ले आहेत काय? आणि भरपूर असं भरलाय मार्केट. नुसत्या चिंबोऱ्या आणि कोलब्या, चिंबोऱ्या आणि कोलब्या जास्त आहे.
ह्या बघा निवट्या, निवट्या आहेत ना या? कशा आहेत या निवट्या?
चारशे.
चारशे.
नाही कापतो.
गाईज इकडे बघा हलवा, पापलेट आणि सुरमई ना.
हा, सुरमई.
सुरमई कशी मावशी?
सुरमई पाचशेला दिली बा.
पाचशे रुपये. आणि हा हलवा
हलवा पाचशेला देईल जोडी.
हा पण पाचशे. आणि पापलेट हा
पापलेट तर चारशे वाला आहे, आठशे वाला आहे.
हा आठशे वाला, तो चारशे वाला.
बांगडा आहे शंभरला वाटा.
आणि कोलबे पण आहेत बघा, मस्त पैकी मोठ्या मोठे आहेत. आणि हे मासे वाटतात ना, इंग्लिश मासे, बोंबील आहेत.
इंग्लिश मांदेली आहेत, कर्दी आहे.
इकडे पण बघा मस्त पैकी कोलब्या भरपूर आहेत.
तीनशेचे माप, दोनशेचे अर्धा.
चला नुसत्या चिंबोऱ्या. हा कुठला मासा आहे?
वडा.
वडा मासा. कसा आहे हा मासा?
पाचशेला चार.
पाचशेलाच आहे. हा बोईट आहे ना? बोईट बघा किती मोठा आहे. तर चला पुढं, मार्केट भरपूर भरलाय आणि बघूया. इकडे बघा कोलबी बघा, अरे बापा बापा
कोलबी पण भारी आहे बघ, वा लावून देते इकडे.
मस्त आहे की बघा, ता करपाली सारखे. कशी आहे ताई?
कोलंबी अडीचशेचे अर्धा किलो.
अडीचशेचे अर्धा किलो.
किती येतात अर्धा?
किती पीस येतात तरी?
काय बोलतो?
पीस किती येतात तरी?
अर्धा किलो मध्ये बावीसच येतात.
बावीस पीस.
अर्धा किलो
इकडे पण कोलंबीच आहेत भरपूर. आणि आपण इकडे चेक करूया पुढे मार्केट आहे बघा, इकडे पण कोलंबीच आहे. आणि इकडे बोंबील आहे आई दोन. इकडे पण बघा पापलेट आहेत. पापलेट कसे?
व्हिडिओ करतोस?
हो कसे पापलेट आहे?
पूर्ण आठशे रुपयाला.
किती?
आठशे.
आठशे रुपये. ही सुरमई आहे ना?
सुरमई बाराशे रुपयाला.
सुरमई कशी? बाराशे रुपये, आठशे. आणि रावस हा बघा किती मस्त आहे मोठा.
रावस आहे हा.
आणि हा हलवा,
हा जिताडा आहे.
हा जितड, हा बघा जिताडा.
जिताडा फ्रेश आहे.
हा
पूर्ण हजार रुपयाला पूर्ण.
हजार रुपये, हजार रुपये किलो जिताडा. पण मस्त वाटते बघायला. आणि मटणाचा आवाज येते. हा बघा बोंबील आहेत, बांगडा आहेत, मासे आहेत.
काय काय तिथं
ही कुठे आहे?
भरपूर तिकडे बघा, तिकडे पण एक मार्केट आहे. कशी आहे कोलबी?
उभा तर या माझी बाबा पोरा माझ्या.
कशी आहे कोलबी?
चारशे रुपये किलो चांगला काटा, चोर काटा नको घेऊ.
बघू शकता किती मोठी आहे. आणि पापलेटा?
सगळी पंधराशेला दुधाची मलाई काशील. पापलेट जास्त आहे बघ का, वरला गेला अजून.
<laughs>
आता तर मला कमी होणार, मला कमी होतील पैसे,
ताई बघा कमी करते
मला कमी होतील. कोलबी साफ करून बी देईल तुला.
ना. तर गाई जसा पुढं पुढे येतून तसं तसं रेट कमी होते. आणि तुम्ही आता इथं बघा जरा, हे बघा किती मोठी मास आहे. ही मुशी वाटते ना.
काय ते
हे बघा कसले मोठी मोठी मच्छी आहे. इकडे बघा सुरमई किती मोठी आहे बघा.
आणि मच्छी लावताना ते आताच आला नाही व्हिडिओ
हा कुपन
हा कुप्पा. श्वेता सगळ्यांना गाईड करते, सांगते व्हिडिओ काढ. <laughs>
तुमचं असतं मला माहिती आहे ना मच्छीचा, म्हणून मी सांग.
तर गाईज हा बघा इथे आतमध्ये पण मच्छी मार्केट खूप भरलेला आहे. मा- मांदेली विचारूया.
मोठा किती आहे ना?
इकडे बघा मांदेली, ही कशी आहे?
पन्नास
पन्नास रुपये. आणि ही मुशी आहे काय? शार्क मासा वाटते ना.
जाऊ ना.
बाबा बाबा गाईज ही बघा किती मोठी सुरमई आहे. किती किलोची आहे? सोळा किलोची सुरमई, बाराशे रुपये किलोची सुरमई. आणि आपण जाऊया आता मच्छी मार्केटमध्ये. हा आहे आतमध्ये मच्छी मार्केट.
आहे ना हो?
आणि मच्छी मार्केटमध्ये बघा बल्ला बला आहे मग हलवा
पापलेट हलवा माकल्या कोलंबी दोनशे रुपये वाटा.
माकल्या बघा छोटे आणि हलवा.
कापडी पापलेट, मोठे पापलेट कापडी.
तर चला आता आतमध्ये जाऊया.
बघू जरा खूप अंदे माझी लोकांना का
इकडे बघा हलव्याची साईज. इथे एक खूप आहे ना कालवा कालवा.
कालवा या शिंपल्या
आणि इकडे शिंपल्या. हे कसे कालव्यांचं पॅकेट?
तीनशे जोडी,
तीनशेला जोडी.
या शंभर एक आहे.
तर चला बघूया आता पुढे आपल्याला काय काय बघायला भेटते. आणि हा आहे मच्छी मार्केट.
बोंबील बघ, बोंबील किती आहेत. हे बांगडा माझा फेवरेट. <laughs> कसं आहे वाटा?
शंभर.
शंभरला वाटा आहे. आणि बोंबील बघा, तुला जास्त आवडतं ना बोंबील. आणि इकडे बघा किती मोठी मच्छी आहे ही, सुरमई. मी हल्ली काय झालं म्हणा विसरते मी सगळा. ही कुठली ही कुठली आहे आई? हो. आणि हलवे बघा, हलवा बघा किती मोठा आहे. जास्त करून हलवे आणि सुरमई. हा ते आतमध्ये
मला वाटलं आतमध्ये नाही.
आई इकडे बघा, वाव वाव बघायला भेटते आपल्याला. आणि सुरमई दादा वाव कशी आहे ही? चारशे रुपये पाव. खूप मोठी मोठी मच्छी आहे बघा इथे.
हा विचारला
आणि हा इकडे पापलेट पण आहे,
हा सगळा ना दादा जितड आहे आणि हा
जिताडा साईज बघा. हा घोल, हा जिताडा. हे कुठला हलवे, छोटा हलवा, छोटा हलवा.
व्हिडिओ काढतोय.
ही कुठली मच्छी आहे ताई?
टोल आहे भाऊ, टोल मच्छी आहे ती.
टोल टोल कशी आहे ही?
कुठली घेते दोनशेला घे,
दोनशेला बघा,
दीडशेला देते घे, चांगले आहे घे.
दीडशेला देतो. आणि ही मुशी काय?
हम्म,
ही कशी आहे?
तीनशेला
तीनशेला.
छोटा शार्क छोटा शार्क मासा.
काय आहे? हो. आणि इथे आतमध्ये पण मार्केट आहे, तर बघूया आता. भरपूर आज आर- काही गेल्यात आणि काही थोडा अजून मार्केट भरतोय, तर अजून आता बघूया पुढे. इकडे बघा गाईज, या ताईंकडे पण बघा, मावशीकडे मच्छी बघा. हे बघा कोलबी बघा कशी मोठी आहे. तुम्हाला ना
नाही.
येऊ का आई?
काय तर करले ते काटे
करली मोठी बघा किती आहे.
देऊ.
ही तांब आहे, ही बघा. वाव, कुप्पा, कुप्पा पण बघा किती मोठा आहे.
काय देऊ दादा? आठशे घे.
आठशे रुपये किलो. वाव,
किती पाहिजे तुम्हाला?
तिकडं बघा. आणि तर गाईज, मस्त मार्केट भरलेलं आहे. तुम्ही पण येताय तर या, नक्कीच विजिट द्या. आणि इकडे बघा, दादा जवळ पापलेट आहेत आणि खूप मोठी मोठी पापलेट आहेत. काय? कुठला पापलेट? ही पापलेटच आहेत काय? आणि कोलबी बघा, वा वाय, हे खूप सुरमई आहे काय? पापलेट कसे दादा? सतराशे रुपये किलो. आणि वाव सोळाशे रुपये. आणि ही बघा, ही किती मोठी मच्छी आहे. खूप मोठ्या मोठ्या मच्छी आहेत. आणि हे बघा फिश, सुरमई जाम आहेत मोठ्या मोठ्या. तर चला बघूया. गाई जाता जाता बघा सुकी मच्छी आपल्याला बघायला भेटते. बोंबील आहेत, बांगडा आहे, जवला आहे, वाकट्या आहेत. हे कशा आई? हा जवला कसा? हा पन्नासला बघा. आणि ही आंबर
आंबा शंभर पन्नास.
शंभर. बांगडा पण आहेत बघा, हे सुकलेले बोंबील आहेत. आणि टेंगली,
मोजगा आहे, टेंगणी आहे.
टेंगली कशी?
शंभरला.
सगळी शंभरला. आणि लाल चिंबोरे आणि आम. तर गाईच मार्केट खूप भरलेलं आहे आणि बहुतेक आता पण कोलनी येत आहेत मच्छी घेऊन. चांगला आणि मस्त मोठ्या मोठ्या मच्छी आहेत आणि खूप अं, ताज्या पण अं, मच्छी बघायला भेटली आपल्याला. तर तुम्ही येताय तर नक्की या अं, प- पनवेल फिश मार्केटला आणि व्हिजिट द्या. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.